आणि म्हणून बहिणींना भावांना देताना त्याच्यामध्ये हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई सगळ्यांना योजना दिली आहे. सभी लोगों को योजना का फायदा मिल रहा है. हम खाली लेने वाले नहीं, देने वाले हैं. या देना बैंक है, लेना बैंक वहां है. और म्हणून आज मी सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन कोटी भगिनींनी नोंदणी केली आहे. एक कोटी साठ लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना तीस सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे आणि अडीच कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहोचेल. विरोधक म्हणाले योजना झुटी आहे, योजना खोटी आहे, चुनावी जुमला है, खाते में पैसे नहीं आएंगे. मला सांगा, तुमच्या कोणाकोणाकडे योजनेचे पैसे आले? हात वर करा. महिलांनी, महिला माझ्या बहिणीने हात वर करा. आता तुमच्या खात्यात पैसे आले, दोन हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील. मागं बसलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण तीस सप्टेंबर पर्यंत सगळी स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. हे सरकारचं काम आहे.